कोल्हापुरात मराठा आरक्षणाचा लढा पुन्हा एकदा सुरू झाला. ऐतिहासिक भवानी मंडपातील तुळजाभवानी देवीच्या मंदिरात बुधवारी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते शस्त्र म्हणून कोल्हापूर गॅझेट, कायद्याची पुस्तके, पेन आणि तलवारीचे पूजन करण्यात आले. यावेळी इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती तानाजी नलावडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाहू छत्रपती महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसोबत बैठका घेतल्या, मात्र सरकारकडून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला नसल्याची खंत व्यक्त केली. मराठा आरक्षणाची गरज असून आज शस्त्रपूजन करत केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शाहू महाराज म्हणाले की मराठा आरक्षणाचा लढा आपण वेगळ्या वळणावर नेत आहे. खंडेनवमीच्या निमित्तानं राज्यघटना आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1902 मध्ये काढलेला आदेश प्रमाण मानून यापुढे मराठा आरक्षणाचा लढा करायचा आहे, यासाठी सातत्याने प्रयत्न करायचे आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे असं ते म्हणाले. धनगर आरक्षणाची कॅटेगरी बदलावी अशी मागणी आहे, मात्र धनगर आरक्षणातही तोडगा निघाला असं मी समजत नाही असं शाहू महाराज यांनी सांगितलं.